घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण ह्या झाडाला फुलं यायची वाट बघत होतो की फुलं कसली येतात, पण फुलं बघा अशा प्रकारे मस्त आलेले आहेत, सफेद प्रकारचे. आणि बघा दोन फुलं आता सध्या फुललेत, बघून घ्या तुम्ही. बघा अशा प्रकारे फुलं आहेत. आणि मित्रांनो ह्याला भरपूर काटे राहते, त्या झाडाला काटे जास्त राहतात, कारण कुठं हात लावता येत नाही, काटे लगेच टोचत आहेत. बघा झाडाची ओळख बघा कशी आहेत काटे. आपण एक छोट्या कुंडीत लावलेलं आहे, एक बारीक कुंडी आहे, जास्त मोठी नाही. आणि पानं आल्यानंतर चांगले, आता फुलं आल्यानंतर पानं बघा कसे जरा साईज मोठी आहे. तर मित्रांनो ह्याचे एक एक उपाय सांगतो तुम्हाला आता. हे एवढी दिव्य वनस्पती आहे, ह्या वनस्पतीचं मित्रांनो ही असं एक पान आहे. तर एक पानाचा वापर कशाला करायचा, एखाद्या स्त्रीला गर्भ राहत नाही, गर्भाची काही अडचण आहे, पुत्र होत नाही, संतान होत नाही, तर एक पानाचा रस काढून पाळी जर आली की पाळीमध्ये एक पानाचा रस काढून तिला प्यायला द्यायचा. अगर पान बी असं चावून खाल्लं तरी चालतं आहे. असं तुम्हाला तीन पानं, फक्त तीन पानाचा रस घ्यायचा आहे. तीन पानाचा जर रस घेतला मित्रांनो तर त्या माता माऊलीला 100% संतान प्राप्ती होती आणि मुलगा होईल किंवा मुलगी होईल, काही ना काही 100% होणार आणि गर्भाशयाचे सर्व विकार जातात. फक्त तुम्हाला अशी प्रत्येक महिन्यामध्ये ह्याचे तीन पानाचा तुम्हाला रस प्यायचा आहे. ह्याचे तीन पानं फक्त प्रत्येक महिन्यातले. असं का जर एक महिना काही दिवस करताय तुम्हाला संतान प्राप्ती व्हायसाठी एक चमत्कारी वनस्पती म्हणलं तर ही पांढरी भुईरिंगणी मित्रांनो कामाला येते. दुसरं एक तुम्हाला मित्रांनो ह्याचा एक तांत्रिक उपाय असा एक सांगतो की पहिले एक आमच्या जणांनी एक जणांनी केला होता की पुष्य नक्षत्रा दिवशी ह्या झाडाची छोटी मुळी काढायची एक आणि एक राहू द्यायची. अगर झाड तुमचं फळ आलं आणि वाळल्यानंतर बी पुष्य नक्षत्रा दिवशी ह्याची मुळी काढून घ्यायची आणि मुळी काढून घेऊन तुम्हाला काय करायची ती मुळी मित्रांनो तिची पूजापाठ करून एक 10 किलो तांदळामध्ये ठेवून द्यायची. तर 10 किलो तांदळा जर ठेवून दिले तर ते 10 किलो रोज तुम्ही त्यातला अर्धा किलो तांदूळ काढून घ्या, ते तांदूळ कवाच संपत नाही. तर असं एक तिचे प्राप्ती आहे त्या तांदळाची. तांदूळ कुठून काय संपत नाही त्या तांदूळ. अगर तुमचे काही तांदळाचाच उपयोग केलेला आहे तर एक जणांना सांगितलं की पाडे आम्ही 10 किलो तांदूळ 2 वर्षे खात होता, पण 2 वर्षानं झालं काय म्हणले मित्रांनो की आमची मुलगी आली म्हणले मुंबईहून आणि त्या जिथं तांदूळ कोटीमध्ये ठेवलेले होते त्या कोटीला परशी केला आणि इटाळामध्ये ते रिद्धी सिद्धी बंद पडले आणि तांदूळ संपून गेले. तर ते तुम्हाला इटाळ पवित्र पाळायचे आहे एकच त्याच्यामध्ये आपल्याला करायचं म्हणजे तुम्हाला पवित्र पाळायचे त्या तांदळाला शिवता शिवत हे होऊ द्यायचे नाही. तर एवढी मुळी कारगर आहे मित्रांनो ह्याची. आणि एकदम झाड जर आपल्या घरापाशी जवळ कुठं असलं तर नकारात्मक शक्ती, डोळ्यानं नाही दिसणारी शक्त्या काही घरात उलटा पुलटा करतात, ती पण करत नाही मित्रांनो, जागेवर थांबितोय. आपल्याकडे एक मस्त असे एक फुलं आलेले आहेत. एक कुंडी आता उन्हाळा दिवस असल्यामुळं काही झाडं जगत नव्हते, पण ह्या झाडाला आपण कसं तरी जगवलं आहे. एक मस्त झाड आलं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.